नमस्कार, देवमाझा अति स्वागत आहे.
नमस्कार.
महाराज, जरा आपली ओळख सांगा आणि आपल्या गुरूंची जरा ओळख सांगा.
श्री मयुरेश दत्त गुरुभ्यो नमः. नमस्तस्मै गणेशाय ब्रह्मविद्या प्रदायिने यस्यागस्त्या यते नाम विघ्नसागर शोषणे. श्री मयुरेशा दत्तात्रेया वासुदेव यती लोकनाथ सद्गुरु वामन दत्तात्रेया नारायण मज घ्या पदार्थ. माझं नाव मोरेश्वर नागनाथ जोशी. आम्ही चऱ्होलीचे असल्यामुळे चऱ्होलीकर असं लावतो. आमच्या घरामध्ये कीर्तनाची परंपरा आहे. चऱ्होली आमचं गाव आळंदीच्या अलीकडे पंचक्रोशीत येतं आणि आमच्या गावाला, आमच्या घराला त्या ठिकाणी माऊलीचे पाय लागलेले आहेत, ज्ञानेश्वर माऊलींचे. अशी आख्यायिका आहे. आमच्या गावाला एक ऐतिहासिक महत्त्व आहे, तसंच धार्मिकही महत्त्व आहे. इंद्रायणी काठी वसलेलं गाव या ठिकाणी जोशी घराणं परंपरागत त्या ठिकाणी गावचं जोशीपण करणार आहे. आमचे आजोबाही उत्तम ज्योतिषी होते, आचारसंपन्न होते. वडीलही उत्तम कीर्तनकार. त्यांच्या आपल्या आयुष्यात अठरा हजाराच्या वर कीर्तन यांनी केली. आचारसंपन्न अत्यंत कडक. आणि मातोश्री आमच्या सौभाग्यवती इंदिराबाई नागनाथ जोशी ह्या दोघांकडनं आमच्यावर फार मोठे संस्कार झाले. वडिलांनी आमच्याकडनं करून घेतलं आणि ते आम्हाला आयुष्यभर आज उपयोगी पडत आहे. प्रामुख्याने संस्कारही आणि समाजात कसं वापरायचं हे दोन्ही कार्य त्याने आमच्याकडनं करून घेतलं. हा एक भाग झाला. आई वडील हेच पहिलेच गुरु. त्यानंतर ब्रह्मश्री दत्त महाराज कवीश्वर परमपूजनीय अधिकारी असणारे आणि दुसरी गोष्ट म्हणजे भागवताचार्य, चारही पीठाच्या शंकराचार्यांकडनं ज्यांचं त्या ठिकाणी सन्मान झाला असे अधिकारी सत्पुरुष, मितभाषी असणारे, पण विद्वानांमध्ये त्यांचा मोठा दरारा होता. परमपूज्य योगीराज गोळवणी महाराज यांनी वासुदेव निवासची स्थापना करून त्या ठिकाणी शक्तिपात महायोग पीठाची स्थापना झाल्यानंतर आपल्यानंतर या पीठावर पूजनीय दत्त महाराज कवीश्वरांची योजना केली. कवीश्वर महाराजांनी फार मोठं कार्य भारतात भागवताद्वारे केलं आणि शक्तिपात संप्रदाय हा महायोग काय आहे हे लोकांना सांगितलं. हजारो लोकांचं कल्याण केलं दीक्षा देऊन. मी पूजनीय आमच्या वडिलांना असं विचार की महाराज दादा मला तुम्ही दीक्षा द्या. ते म्हणले दीक्षेचा अधिकार मला नाही आहे, तू कवीश्वर महाराजांकडे जा. एक काळ कवीश्वर महाराज आणि आमचे वडील धारवाडला नागेश शास्त्री उपन बेट्टीगिरी यांच्याकडे शिकायला होते. दोघं सहाध्यायी होते. परंतु वडील म्हणले त्यांच्याकडे जा. आम्ही दत्त महाराज कवीश्वरांना प्रार्थना केली, त्यामुळे सगळं तुमच्याकडे आहेच आहे, पण या दिवशी बसा अक्षय तृतीयेला त्यांनी विधिवत मला दीक्षा दिली.
त्यानंतर त्यांची सेवा जेवढी करता येईल तेवढं काढायचा मी प्रयत्न केला. पुढे मग साधनेत सातत्याने तुम्ही नोकरी सोडा नोकरी सोडा असं येत होतं. आम्ही मी आणि पत्नी महाराजांकडेच गेलो. त्यामुळे तुमचं कार्य वेगळं आहे, तुम्हाला देवाची आज्ञा, नोकरी सोडा. आणि त्याप्रमाणे आम्ही नोकरीचा राजीनामा दिला. पुढे हे कार्य तुम्हाला आपोआप कळेल. पूजनीय दत्त महाराजांनी सांगितलं पुढे हे कार्य तुम्हाला ढेकणे महाराज सांगतील. अर्थातच पूजनीय दत्त महाराजांच्या नंतर शक्तिपाताचार्य परमप्रिय नारायण काका ढेकणे महाराज हे वासुदेव निवासच्या शक्तिपात योगपीठावर पीठाधीश म्हणून आरूढ झाले. त्यांनी आम्हाला या ठिकाणी सेवा करण्याची संधी दिली. आणि एक दिवस विश्व हिंदू परिषदेचं संत संमेलन होतं पुण्यामध्ये आणि त्या ठिकाणी शेवटी त्यांनी जाहीर केलं की आजपासून मी मोरेश्वर बुवांना या ठिकाणी या शक्तिपात संप्रदायाचे दीक्षाधिकार देत आहे. हे ऐकून मी थक्कच झालो एकदम. सगळं झाल्यानंतर मला म्हणले वासुदेवांना भेटायला या. आम्ही त्या दिवशी गेलो त्यांच्याकडे, सर त्यांनी समजून सांगितलं आणि ह्या सगळ्या महापुरुषांमुळे आम्ही मोठे झालो, जे आहे त्या त्यांच्या कृपेने आहोत अशी आमची श्रद्धा आहे. पुढे हे काम सातत्याने आजपर्यंत मी करत आहे. ही आमची गुरुपरंपरा आहे. सद्गुरुनाथ नारायण महाराज यांच्यावर श्रद्धा असणारे आमचे आजोबा, वडील आणि आम्ही पण त्या ठिकाणी जातोच. आजोबांना त्यांनी दीक्षा दिली. आजोबा वयाने मोठे असले तरी महाराज हे लहान होते, तरी पण ते दोघमेकांना उत्तम रीतीने ओळखत होते. दोघांचा आध्यात्मिक अधिकार मोठा होता. आजोबांच्या पश्चात आमच्या वडिलांना त्यांनी सांगितलं की तू बेटात येत जा ना. महाराजांनी सांगितलं त्याप्रमाणे वडील बेटात जात होते, तर राहिले पण आहेत. त्यानंतर पुढे वडिलांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही बेटात जात जा, जेवढी सेवा करता तेवढी करा. वडिलांकडूनच मी कीर्तनाचं शिक्षण घेतल्यामुळे, तो संस्कार माझ्यावर झाल्यामुळे तिने नारायण महाराजांच्याच कृपेने आणि वडिलांच्या आज्ञेने चाळीस वर्ष बेटामध्ये महाराजांच्या जन्मोत्सव आणि पुण्यतिथी उत्सवाला जाते. अनेक प्रकारच्या कार्यक्रमात तिथं सहभागी झालेलो आहे. आणि पूजनीय नारायण महाराज यांचं जन्मस्थान नरगुंद इथपासून त्यांचं त्यांनी समाधी घेतली ते स्थान बेकनगरपर्यंत मी प्रत्यक्ष त्या वाटेवर जाऊन कीर्तन करून आलेलो आहे. त्या तिकडे जाऊन महाराजांची माहिती उपलब्ध करून घेतलेली आहे. हे सगळं महाराजांनी आमच्याकडनं करून घेतलं, हेच आमचं भाग्य आहे, परमभाग्य आहे असं मी मानतो. आणि जास्तीत जास्त सेवा करण्याची बेटात मी प्रयत्न करतो. गेले पाच वर्ष मी त्या ठिकाणी विश्वस्त होतो. याही वेळेला मला विश्वस्त म्हणून त्या ठिकाणी कार्य करण्याची संधी महाराजांनी उपलब्ध करून दिली, त्यांची कृपा आहे. जास्तीत जास्त कार्य करण्याचा मी प्रयत्न करतो. सद्गुरुनाथ नारायण महाराजांनी दत्त महाराजांची स्थापना केल्यानंतर बेटामध्ये विशिष्ट पद्धतीने त्या ठिकाणी पूजा अर्चेची एक व्यवस्था लावून दिली, ती आजपर्यंत चालू आहे. अनेक विश्वस्त या ठिकाणी येऊन गेले. गेले सत्तर वर्ष त्याच पद्धतीने विश्वस्त मंडळ काम करत आहे. विद्यमान विश्वस्त मंडळाच्या कारकिर्दीमध्ये विशेषतः महाराजांना प्रिय असणारा अतिरुद्र स्वाकार हा गेल्या वर्षी फार मोठा झाला. त्याचप्रमाणे महाराजांना गोसेवा फार प्रिय होती. त्याप्रमाणे बेटामध्ये आज साठ गायी आहेत, देशी वंशाच्या आहेत आणि त्याचं उत्तम रीतीने संगोपन केलं जातं. त्याचं गोमूत्र, शेण हे सगळं शेतामध्ये वापरलं जातं आणि महाराजांना त्यामुळे निश्चित आनंद आहे, त्यात काही वाद असतो. ज्याप्रमाणे गोकुळामध्ये भगवान गोपालकृष्ण यांनी गायींची सेवा केली, त्याप्रमाणे बेटामध्ये गायी असाव्यात, त्याची सेवा करायला मिळावी असं महाराजांचं म्हणणं होतं. त्याप्रमाणे महाराजांनी इथं सेवा केली. मधल्या काळात गायी ठेवणं शक्य नव्हतं, पण आता महाराजांच्याच कृपेने विश्वस्त मंडळाच्या प्रयत्नाने या ठिकाणी हे गोशाळा उत्तम रीतीने चालू आहे. गेल्या वर्षीच्या पंच्याहत्तराव्या पुण्य पुण्यतिथीच्या महोत्सवाच्या निमित्ताने महाराजांनी ज्या ठिकाणी समाधी घेतली अखेर बेंगलोरला त्या ठिकाणी गेले, तिथे आम्ही सगळे विश्वस्त मंडळी गेलो होतो. आम्ही त्या ठिकाणी मोठा गणेशयाग केला, महाराजांना प्रार्थना केली, महाराजांचं विधिवत पूजन झालं. त्या ठिकाणी तिथल्या भक्तांना भेटून आलो. आणि आता विश्वस्त मंडळ जे आहे त्यामध्ये प्रामुख्याने इथे एक अशी पद्धत आहे की साठ जणांची भक्तगणांकडनं निवड केली जाते आणि ते साठ जण ते विश्वस्तांना निवडून देतात. त्याप्रमाणे यंदा जानेवारीमध्ये विश्वस्त मंडळाची निवडणूक झाली. त्यामध्ये अध्यक्ष म्हणून श्रीपाद देशपांडे यांची नियुक्ती झाली साठ जणांच्या कमिटीवर आणि या सर्वांनी सात विश्वस्त एकंदर निवडून दिलेले आहेत. त्यामध्ये प्रमुख विश्वस्त म्हणून संजयराव शेतोळे यांची निवडणूक नेमणूक झाली. यांच्या घराण्यामध्ये महाराजांची मोठी उपासनेची परंपरा आहे. यांचे वडील मी मागे त्र्याऐंशी साली आम्ही एकत्र विश्वस्त म्हणून होतो. त्यांनी खूप सेवा केली. यांना शेतीचा अनुभव आहे आणि अत्यंत कष्टाने आणि अत्यंत निष्ठेने हे बेटातलं काम प्रमुख पद स्वीकारत सांभाळत आहेत. दुसरा विषय असा आहे की या ठिकाणी विश्वस्त चिठ्ठीस म्हणून केदार अगस्ती आहेत. हे प्रथित यश असे या क्षेत्रातले आहेत, ते काम करत आहेत. राईलकर विठ्ठल राईल रायरीकर म्हणून हे कोषाध्यक्ष म्हणून आहेत. त्यानंतर धार्मिक विभागाचं काम मी स्वतः मोरेश्वर जोशी चऱ्होलीकर मी स्वतः करतो. त्यानंतर सुनील बेलसरे यांच्या घराण्यातही परंपरा आहे मोठी, महाराजांची तीन पिढ्याची. ते उद्योजक आहेत उत्तम, ते विश्वस्त म्हणून काम करत आहेत.
प्रफुल्ल इनामदार म्हणून तेही उत्तम कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्या घराण्यामध्ये महाराजांची पूर्ण कृपा ती मंडळी काम करतात. त्याचप्रमाणे आणि प्रतिवर्षी फार मोठी सेवा करतात. या परंपरेतले हे हरीशराव वालीकर मुंबईचे आहेत आणि त्यांच्या घराण्यात सांगितल्याप्रमाणे ते आज महाराजांच्या सेवेमध्ये रत आहेत. असे सर्व विद्यमान मंडळी जास्तीत जास्त भेटात, सेवा देण्याचा प्रयत्न करतात. आणि जास्तीत जास्त इथे काय प्रामुख्याने की नित्य पूजा अर्चा दोन्हीकडच्या व्यवस्थित व्हायला पाहिजेत. नित्य महाप्रसाद, गुरुवारची आरती, पालखी यासाठी अनेक भक्त या ठिकाणी येतात आणि आपली सेवा सादर करत असतात. आम्ही या सर्व मंडळींना, भक्तांशी नेहमी प्रार्थना करतो की या धार्मिक कार्यामध्ये आपण उपस्थित राहत जा, प्रत्यक्ष भाग घ्या, आपल्या कुटुंबियासह त्या ठिकाणी या आणि महाराजांच्या कृपेचा आनंद लुटा. महाराजांनी अनेक जणांवर कृपा केली, आजही करतायत आणि पुढेही करतील अशी आमची श्रद्धा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरुनाथ नारायण महाराज की जय. मंगलमूर्ती मोरया.
गुरुजी, एक सांगा, मी तिकडे फोटोज बघत होतो ना, त्यावेळेला एक जाणवलं की महाराज तिकडे ऍक्च्युली राजासारखे राहत होते, म्हणजे घोड्यावरती बसलेले फोटो, त्यांचे पोशाखातले फोटो, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
हां हां हो, काय आहे, महाराज लंगोटी लावून बसलेले आहेत खरे, असं फोटो तुम्हाला दिसेल.
अच्छा, हा,
अत्यंत वैराग्य संपन्न. पण भक्तांची इच्छा, श्रद्धा असते की आपल्याकडचं महाराजांना समर्पण करावं. ज्याप्रमाणे कामटीकरांनी महाराजांना सिंहासन अर्पण केलं आणि त्याच्यावर महाराजांची गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा व्हायची, हा भक्ताचा भाव आहे त्याप्रमाणे. तसं अनेक त्यावेळचे असणारे संस्थानिक विद्वान मंडळी आपापल्या प्रेम महाराजांना देण्याचा प्रयत्न केला. आता तिकडे गेल्यानंतर जिथे घोड्यावरून जाणं शक्य असेल त्याकडे महाराज घोड्यावर बसलेले आहेत. आणि हे सगळं वैभव आहे ना, हे महाराज म्हणायचे दत्तप्रभूंचं आहे, माझं काही नाही, मी इथे कायम राहणार नाही, हे सगळं दत्तप्रभूंचं आहे, ही महाराजांची श्रद्धा होती. आणि असं लोकांना वाटतं की हे वैभव कसं आहे, पण हे देवाचं वैभव आहे, लक्षात घ्या. महाराज हे महान दत्तावतारी आहेत. सगळे चरित्र आपल्याला याच्यात घेता येणार नाही आहे, पण महाराज हे त्या वेळेपुरते या ठिकाणी आले दत्तप्रभूंच्या आज्ञेने आणि त्यांचं कार्य झाल्यानंतर त्यांनी अवतार समाप्ती केलेली आहे. त्यामुळे हे सगळं वैभव राजयोगी म्हणजे राजाचं वैभव असा अर्थ त्याचा नाही आहे, योग्यांचे योग आहे म्हणून ते राजयोगी त्या ठिकाणी आहेत. आणि सगळं वैभव भक्तांनी महाराजांना अर्पण केलेलं आहे आणि ते सांभाळण्यात काही म्हणजे सांभाळू नये असं काही नाही, करावं त्या ठिकाणी भक्तांची इच्छा असते, त्यांच्यासाठी महाराजांनी केलेलं आहे सगळं.
धन्यवाद.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.